मित्रांनो, इथे बघा सुंदर असा डेकोरेट केलेला आणि इथे हळद लावणार ऋषादा. तर मित्रांनो, आता ऋषादा हळद लावतात आणि इकडे फोटोशूट चालला.
मुहूर्त मेढ
हे बघा ऋषादा उका उकानो म्हणे. तर मित्रांनो, हे हळदीचा ब्लॉग असा आणि हळद तर झाली असा आणि मी इंट्रोडक्शनचा व्हिडिओज बनवून नाही. तर काय म्हणतास माऊली, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचा मनपूर्वक स्वागत असा. आणि ह्यो हळदीचो व्हिडिओ असा, कोकणातील हळद कशी असा ही मी तुमका या व्हिडिओमध्ये दाखवणार असा आहे. आणि ही आपल्या भावाची ऋषादाची हळद असा. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडलो तर नक्कीच लाईक करा. तर मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओची सुरुवात ऋषादाच्या घराकडनं आणि इकडे आम्ही सर्व डेकोरेशन करतो जा जुना आणि परंपरेनुसार करतात ता. आता हे इथून असं हे करताले, हे बांधतात सगळे. ओ उत्सव मूर्ती
कोणाची असेल ते त्याला ती होईल तरी.
ऋषा ऋषाला एका मी बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितला पण असतात. आणि इकडे जो जो देवाचो एक हे असतं ना, खांब असतं ना, ते हे मेस्त्री तो शेडतात. हे बघा, गोल होता तर पूर्ण चौकोनी बनवलेली आहे. आणि त्या आपण आता इकडे घरामध्ये या खळ्यामध्ये उभ्या करणार असो. हे इकडे चौकोन असे इथे कुठेतरी असे हे लावतले इथे चार बाजू. हे बघा, हे असे चौकोन इथे असे कुठेतरी बसवतले असे. ओ मिस्त्री, हे काय बोलतोय खांब्याक? देवा
मुहूर्त मेढ मुहूर्त मेढ मुहूर्त मेढ म्हणून त्याचं नाव असा.
मोरत मेड, मोरत मेड
कुठे पाठवत असता?
प्रसिद्धीसाठी
पुढे
युट्यूबला.
युट्यूबला जाताला मुहूर्त मेढ.
हे बघा,
हा बसा
सरळ करू गयो,
हम्म, ते बांधा बघ.
परफेक्ट झाला.
गुजभर काढू का?
म्हणजे काय करत नाही तर रावणे बांधा तुका.
नाही नाही नाही, खाप काढू काय? खाप खाप कसा काय?
हो, ठोकावलाच ना हातोडे मार रे, हातोडे. हे हातोडे मार.
खाप असा ना, तर खाप थंय काहीतरी वडा तोडून काढू काय थोडा भुतूर जाता.
किती या? थोडा कमी करूच लागत ना दोन दोन हजार कमी होय.
म्हणजे थंय खाप काढू काय आता?
हो, बांधा लावूया.
हो, तसा नको रे, कसा हकडी नाही, हकडी खडे काय पेचून टाकीत.
नको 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 नको, ते बरोबर. दोन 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 कमी करा जरा दोन हजार.
मी सांगते तेवढाच कर. थांब एक मिनिट, एक मिनिट थांब.
हा.
एक मिनिट.
हा मार्किंग केलं बरं.
तर मित्रांनो, हे चारही जे खांबांका डेकोरेशन करून झाला मगाशी म्हटल्याप्रमाणे. आणि कसं बांधलं बघा, छान वाटतं. आणि काही कमान केलं एक, आणि ती संपूर्ण. ए रशी घेऊन ये, रशी, ए रशी एक घेऊन ये. ही बघा, हे पण किती छान वाटतं बघा. हे आपले सबस्क्रायबर आहेत. तर मित्रांनो, इथे बघा सुंदर असा डेकोरेट केलेला आणि इथे हळद लावणार ऋषी ते बसासाठी. आणि हे पण सगळा मागवलेला. इथे कार्पेट टाकल्याने आणि इकडे हळद असा लिहिलेला छान वाटतं बघा, एकदम भारी. इकडे सगळी रात्री जेवणाची सोय असा, म्हणजे डीजे पण इथेच लावणार असत आणि नाचणार पण इथेच असत आणि नंतर टेबला पण इथे लावचे जेवणाची. हे ऋषाचे पप्पा. हे बघा, हे सगळे खुर्ची विरचे नंतर बाजूक ठेवतलो कारण नाचाचा ना. हे बघा, सगळं डेकोरेटिंगचं काम एकदम झक्कास झालेलं असा. तर मित्रांनो, आता दुपारचे दोन वाजलं आणि मी घरी जातोय. घरी जातोय, थोडंसं झोपतोय वगैरे, कारण रात्री उशीर पण होणार असा. आणि आंघोळ वगैरे करून संध्याकाळीच मग एकदम साडेपाच वाजता आपण येऊया इथे. चला जाऊया घराकडे. तर मित्रांनो, दुपारच्या विश्रांतीनंतर दुपारी जरा झोपलंय, जेवलंय, नाही जेवलोय, ऋषादाकडनंच जेवण इडलंय. घरात जाऊन झोपलंय, आंघोळ वगैरे केलंय, आता तयारी केलंय आणि आता आपण ऋषादाकडे जातो. सात वाजता हळद लावणार होते, आता बघूया. कसं वाटतं हळद लावल्याने असा लावलेली असता कामा नाही, कारण त्या आपला एक शूट घेऊचा असा आणि त्या तुमका दाखवचा असा. आणि भात भरडता त्या भरडून झालेला असा, त्याच्यामुळे प- गाडी आपल्या काय असतच, कारण ता पण माका शूट घेऊचा होता आणि ता पण दाखवचा होता. फोन बऱ्याच जणांनी केलेले केल्याने आता ये ये ये, पण मी आंघोळ करीत होते. जाऊया सरळ. चला हैसून हैसून जाऊचा. ही आमची इकडे वरती वाडी आहे, खाली पण वाडी आहे, पण त्याचं घर जरा खाली आहे. तर तुमका मी मागे बऱ्याच ब्लॉगमध्ये सांगितले तुमका. आणि आपण त्याच्या घराकडे तरव लावणीचो आणि भात कापणीचो दोन ब्लॉग असे बनवलेले होते, तुम्ही बघितलं असत बऱ्याच जणांनी. चला तर मित्रांनो, बरीच मंडळी जमली आहे आणि आता आपल्या भावाक लवकरात लवकर आहे हळद लावतले आहेत. आपले फोटोग्राफर पण येले आहेत, हे भाऊजी.
हे डीजे हे सगळे नाचतले. मगाशी तुमका सांगितलंय मी. सेटअप बघा, मगाशी बघितलं. मगाशी ना हे लिहिलेलं नव्हतं ऋषीची हळद, ऋषीची हां हळद होता, त्या बसवलो मगाशी. छान वाटतं ना. तर मित्रांनो आता ऋषी आता हळद लावतात आणि इकडे फोटोशूट चालला. दोन फोटोग्राफर आहेत, ते एक आणि हे एक आपल्या कणकवलीचे. चला चला लावा पटापट. पहिला ओवाळतात. किती गर्दी आली आहे बघा.
हे विपुल माईक बघ तिथे संध्याकाळी
हम्म होय ना, कत लावू होय होतो.
ऑनलाईन संध्याकाळकडे आणलो.
चला लावा हळद. पहिली पायाक लावतात, नंतर हातांका, नंतर डायरेक्ट डोक्याक, परत एकदा, परत एकदा, परत एकदा, तीनदा लावल्याने, परत एकदा, चार वेळा झाली. चार वेळा लावून झाली. एका पण लावची आहेत हेडेक. कोण म्हणता?
हे रश्मी पुढे या तुम्ही, मागे कशाला आता?
ही बघा सबस्क्रायबर, डबल सबस्क्रायबर. ऋषादा उका उका नो म्हणे. चला सकाळी पांढरो पटपट देऊ. परत एकदा चला तिकडे आता कोण पुढे नाही मन घे, मन मन चल.
इकडे बघा जरा.
हा का, चला आमच्या अरुण काकाने सुरुवात केली नाही सगळ्यांका हळद लाव. ते बघा माका पण लावले नाही, बघा
आमका सगळ्यांना मामा मी सगळ्या लावले मला.
सगळ्यांका लावले नाही, माका पण लावले नाही. काका नो, हो काका नो, हो काका नो,
हो काका इकडे बघा, आमच्याकडे बघा,
काय तर भारी काम केला सा.
भारी काम केले नाही. हा हा
लय लय लाग लय लागली आहे काय रे, लय लागली आहे काय?
नाही नाही
चला आता हळ हळदीची वा वाटा बोताला हे घेताय कोकानो. भाजीत भाजी पडवळ्याची
पहिले मुरत मेडिक लावतो
उकानो खायचं घ्यायचं माहिता, भाजीत भाजी पडवळ्याची.
ह्यांच्यात भरायचा म्हणजे मोठी भीती असते.
तर ह्या भावाचा इन्स्टा पेज असा प्रयाग भोईर म्हणून, आणि खूप छान फोटो काढता. आणि ते आपल्या कणकवलीचे फोटो म्हणजे फोटोग्राफर डी पी रोडला त्यांचा शॉप असा समर्थ डिजिटल फोटो म्हणून. मी त्यांच्याकडे जाऊन फोटो काढते कधी काढूचे असतील तर. स्टुडिओ त्यांचो कणकवलीत डी पी रोडला बरोबर पुढे कणकवली कॉलेजच तिथे. चला तुका तुका आता लावते काय हळद,
होय, माकाव लावा आता.
चार वर्षांनी तुका लावची हा, फक्त पळून घेऊन येऊ नको.
होय होय. नाही नाही.
तू इल्यापासून माका हाक मारलं नाही, लक्षात ठेव. कधी मारलं?
शूटिंग करी होता ना.
नाही त्यासाठी ठेवा ना.
तर आपल्या भावाक गरम होता त्याच्यासाठी आपण फॅन लावलो. चालू करा चालू करा, नाही हळदीत पाणी वाढताला. हा चला सगळ्यांनी हळूहळू हळद लावून घ्यावा, नंतर आम्ही लावतो मग आमका. चला आता हे सगळे खुर्चे काढतलो आणि सगळी नाचाची सोय. मागा काय नाचा घेत नाही, पण बाकीच्या नाचतात त्यांची मजा बघूची.
वा, इकडे काय समोर नको, इकडे इकडे इकडे.
कोण म्हणता सांगवे गावाचा? तुझ तुझं पाठवचो चिपळू चिपळूनाक जिलाक पाठवतो. मित्रांनो फायनली आपलो डीजे बंद झालो हा. आणि कुलदीप कुलदीप डेकोरेटर्स आणि आपल्या गौरवदादाचो डीजे असा आणि कुलदीप डेकोरेटर्स म्हणजे कुलदीप साहेब डेकोरेटर्सचा रामेश्वर डेकोरेटर्स, दोघांचाही खूप खूप मनपूर्वक आभार. आणि खूप ही ती गाणी चालत नाही ना यूट्यूबला, त्याच्यामुळे विषय असा. तर thank you, तुमचे आभार. आणि क्वालिटी खूप छान आहे यांच्या डीजेची, यांच्याशी संपर्क साधा. पंचक्रोशीत कुठे डीजे हवं असत तर. तर इकडे जेवण वगैरे आपला सगळे जेवण झाले आहेत आणि ही शेवटची पंगत हा. तिकडे ऋषादा जेवता शेवटला, सगळे जेवले आहेत आणि आता सगळं उचलूचा. योगलो काय अरे योगलो. इथे मस्तपैकी नाचत होतो आम्ही आणि किती भारी वाटलं ना, पहिल्यांदा नाचलंय मी. हळद झाली, आता लग्नाक, नंतर पूजा, नंतर पाच परतावन. हे ऋषादाचे मामा दोन्ही काका आणि हे मामा असरुंडी. तर मित्रांनो असं होतो आजचा व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये आपण ऋषादाची हळद बघितलं, कोकणातली हळद बघितलं कशी असतात ती. बराच शूट माका करूक नाही भेटला, कारण जी डी जेची गाणी असतात किंवा जी बाहेरची गाणी असतात ती यूट्यूबला चालत नाही, त्याच्यामुळे ती गाणी वगैरे किंवा त्या शूट आपण घेऊ शकत नाही, असो विषय असा.
जेवढा जमात होता ज जमात तेवढा मी शूट घेतलं आहे आणि घाणे भरतात ता घेऊक भेटला नाही, कारण तेव्हा तर मी इथे अवेलेबल नव्हते. तर व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. खरं तर ही हळद खूप भारी झाली आणि ह्या हळदीत मी नाचाक शिकलो आहे, कारण आज माझा एकवीस वय असा, पण आत्तापर्यंत मी अशा कार्यक्रमात कधीच नाचलेलो नाही आणि आज पहिल्यांदा नाचलं आहे, खूप भारी वाटलं आणि कॉन्फिडन्स पण वाढलो. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करून विसरू नको. आणि हळदीचो व्लॉग झाल्याच्या नंतर लग्नाचो पण व्लॉग येणार असा, हळदीचो उद्यापर्यंत अपलोड करेन आणि लग्नाचो दोन तीन दिवसात अपलोड करेन लग्न झाल्याच्या नंतर. सो व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Okay, bye.